अरे बाबा, काय मागत लागली आता मिस्टेक बघून. हट. नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आज करणार आहे गव्हाला फवारणी तणनाशकची. तर हे आणलेले आहे मी तणनाशक 240. ते 40 मिली प्रतिपंप लिहून दिलेलं आहे याच्यावर. पाणी पण जवळ आहे, आज लाईट दिवसाची आली आहे. तर हे आपला पंप भरलेला आहे, त्याला थोडं चेक करतो, कारण याच्यात केली ती ड्रिचिंग, हळदीला ड्रिचिंग केल्यामुळे चार्जिंग आहे का माहीत नाही. झालेला आहे आपला फवारा सुरू. तर हे काळ्या डक औषध.
तर सकाळी लवकर यावं यावं म्हणलो, 12च वाजले. मेन प्रॉब्लेम हा आपला पंप उचलायचा. बापरे, अंगावर सांडायला औषध. तर अशा प्रकारे मी पंप उचलून घेतला. पूर्णपणे अंगावरच पाणी सांडायला लागलं. फवारणी झाल्या झाल्या घरी जाऊन आंघोळ करायला लागते मित्रांनो. तर आपल्या अंगावर औषध सांडलेले आहे आता. हो, तणकट का जास्त नाही, पण आता होत आहे तणकट. झाला मित्रांनो, आपला लास्ट पंप आहे आता. एवढा पंप मारून जायचं घराला, आंघोळ वगैरे करायचं, कारण सगळं औषध मी एक पंप अंगावर सांडलेलं आहे. तर मित्रांनो, फवारणी वगैरे झाल्यानंतर आलेलो आहे शेताकडं, कारण आपल्या मागाय ढोरं. तर भूक लागली आता, मस्तपैकी एक पुडा आणला. कारवडली लागत आहे पुडा खाली. ये या कशी ती बिस्टिक खायला <laughs> खाली पडले कुठे निघालं नाही. आता पुडा बघला तर सारखी राहते. <laughs> खाऊ दे तू नाही बरं, एक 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 थांब, एक खायला मला भूक लागली नाही जाय. गोड लागायली मस्त खरट खरट. जाय आता. आता खाऊ दे ना मला तुम्हाला. मागायची लागली. हा अरे बाबा, काय <laughs> मागत लागली आता बिस्टिक बघून. हट.